स्वामी तू पाठीशी.
हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. आम्ही अहमदाबादपासून खूप म्हणजे लांब आहे आमच्या घरापासून, तिथे आम्ही गेलेलो. नीम करोली महाराज आहेत ना, त्यांचा बड्डे होता, तर ते बड्डे सेलिब्रेट करायला गेलेलो आम्ही. मारुतीचं मंदिर आहे आणि ते दुसरं रूप आपल्या नीम करोली महाराजांचं आहे. आणि हे मारुतीचं मंदिरमध्ये मारुती हे, हे आपले आहेत ना हनुमान, ते विश्राम करणारी मूर्ती इथे ठेवलेली होती, म्हणजे अशी झोपलेली मूर्ती आहे. तर त्यांचा तिथे सुंदरकांड पाठ आणि गरिबांना ब्लँकेट वगैरे भेट द्यायचं हे सगळं होतं तिथे. आणि नीम करोली बाबा महाराजांचं बड्डे असल्यामुळे तिथे जेवण हे सगळं होतं तिथे. हे बघा, हे नीम करोली बाबा महाराज आहेत. आणि इथे ब्लँकेट वगैरे वाटप होतं आहे. आणि शनिवारी सकाळचं लहान मुलांना जेवण वगैरे, नाश्ता, पुन्हा त्यांचे कपडे वगैरे द्यायचे हे वाटप असते सकाळी शनिवारी. आता ही आपली आरती चालली आहे नीम करोली महाराजांची आणि हनुमानची आरती चालली होती. हनुमान चालीसा, सुंदरकांड पाठ हे सगळे इथे होतं दर रविवारी चार ते सहा. आणि शनिवारी सकाळी लहान मुलांना हनुमान चालीसा वगैरे बोलून घेतात आणि अनाथ मुलं असतात त्यांची हेल्प करतात वगैरे. खूप म्हणजे असं छान इथे हे करतात लोक मदत वगैरे. आणि हा माझा मुलगा आहे, <laughs> दर्शन करत होता, ते म्हणला होता मम्मी पिक्चर्स एक काढ फोटो. मूर्ती किती सुंदर आहे बघा. आणि हे जे सफेद कपड्यामध्ये होते ते महाराज होते. आणि इथे गर्दी पण बघा किती होती. इथे ब्लँकेट वगैरे वाटप करायचं चाललं होतं गरिबांना. दर रविवारी ब्लँकेट वाटप होतं तिथे. असं नाही की हा रविवार चुकला आणि पुढचा, असं नाही, दर रविवारी इथे ब्लँकेट वाटप होतात. हे बघा. आणि इथे पुढे नदी इतकं सुंदर वाटतं नाही बघा, पुढे नदी आहे. नंतर हे ब्लँकेट वगैरे द्यायचे चालले होते. आणि तुम्हाला माहितीच असेल उत्तराखंडमध्ये बाबा नीम करोली महाराजांचं सगळं हे, आपल्याला तिथं जाता येत नाही, आपण इथे तरी हे करूया दर्शन. आणि त्यांचा बड्डे होता त्यामुळे तर इतकं सुंदर वाटत होतं त्यांच्या बड्डेला गेलेलो. हा प्रसाद होता, छोलेपुरी होती, प्रसाद होता आणि गुलाबजाम होता. जसं त्यांच्या इच्छेनुसार त्यांनी केलं होतं. हाच प्रसाद भेटणं खूप मुश्किल आहे, हा भेटला तोच आपलं नशीब म्हणायचं. हा शनिवारी सकाळचा व्हिडिओ होता. लहान मुलांना हनुमान चालीसा वगैरे शिकवला जातो, त्यांच्याकडून हे बोलून घेतलं जातं. इतकं सुंदर वाटतं ना हे की बस. आणि हे चॉकलेट्स वगैरे, कॅडबरी वगैरे त्यांना द्यायला आणले होते.
आणि मेन म्हणजे हे अनाथ मुलं आहेत आणि त्यांच्याकडून आपल्या इथं कसं लहान मुलांना आप आप आज चालू केलं पाहिजे की हे हनुमान चालीसा तुम्ही बोललाच पाहिजे, हे गीतामध्ये जे काय असेल ते बोललंच पाहिजे, आपल्या देवाच्या प्रार्थना वगैरे मुलांना आलंच पाहिजे. हे बघा किती सुंदर हे करत आहेत हे लोकं. हे बघा किती छोटे छोटे आहेत आणि कसं सगळीकडे पाया पडत जात आहेत बघा ना. <laughs> जय श्रीराम, जय हनुमान. खूपच सुंदर म्हणजे हे होतं. इथे पण बाबा नीम करोली महाराज आपल्या हनुमानजींच्या पुढे बसलेले ते हे केलेलं आहे, फोटो होता. इथे या लोकांना चॉकलेट द्यायचे होते, कसे पाया वगैरे पडतायत ते बघा. इतकी छोटी आहेत ना मुलं, तरी पण असं पाया पडायचं वगैरे एवढं सुंदर हे म्हणजे त्यांना कसं ना एवढं लहानपणापासून सगळ्यांना शिकवलं तर किती सुंदर होईल. हे चॉकलेट्स वगैरे आणलेले होते बॉक्स. हे बघा. आणि इथे हे लोकं सांगत होते इथे जुने कपडे पण घेतले जातील आणि नवी पण घेतली जातील असं बोलत होते. तर आपण काही ना काही आपण मदत करतोयच. मी कपडे पण दिली होती असं. आणि किती छोटी छोटी मुलं आहेत बघा. पुन्हा त्यांना आणायला चॉकलेट काही ना काही छोटं का होईना आपल्यातर्फे म्हणजे माझ्यातर्फे मी मदत ह्यांना तिथे गेले की हे करते. असं सांगायचं नसतं पण तुम्ही म्हणाल काय सांगून हे करते, तर बोलले मी की तुम्ही म्हणाल की तुम्ही पण काय मदत करता की नाही. हो मी करते. म्हणजे फुल ना फुलाची पाकळी आपल्याकडून जेवढं भेटेल तेवढं देवापुढे आपली काहीच हे नाही आहे. ते सगळं सर्व करून घेतोय तो करता धरता तोच आहे. हे बघा <laughs> खूप सुंदर वाटतं ना. आणि किती छोटी छोटी मुलं होती बघा हे. आणि सर्वांना पुरेल असं सर्व काही इथे दिलं जातं. त्यांना पेन्सिल, पाटी, पुन्हा वही वगैरे सर्व दिलं जातं, कपडे दिले जातात. त्यांना जे जरुरी वस्तू आहे ना ते सर्व त्यांना दिली जाते. पुढे हा नदीचं हे किती सुंदर वाटते, हवा किती सुटली होती बघा. आता अहमदाबादमध्ये खूपच थंडी आहे. कसे वळीने घेत आहेत, त्यांचं डिसिप्लिन बघा मुलांचं. असं नाही की मध्ये मध्ये घुसून हे करायचं, कसं व्यवस्थित हे करतायत. खूपच सुंदर. आणि मुलांना दर शनिवारी हनुमान चालीसा हा त्यांच्याकडून बोलून घेतलाच जातो इथे. पुन्हा ही लोकं टीचर लोकं वगैरे पण आले होते त्यांच्याबरोबर. हे मोठ्या मुली आहेत. हे सर्व त्यांना गिफ्ट वगैरे. आणि ही पुढची नदी बघा किती सुंदर वाटते वातावरण.
आणि इथे बाहेर पण हे बसायला वगैरे मंदिराच्या बाहेर पण इतकं सुंदर होतं ना, मस्तच होतं हे, खूप छान होतं. आणि कसं असं वेगळंच वाटतं मंदिरमध्ये ह्याच्यामध्ये गेलं की पॉझिटिव्ह थिंकिंग काय वेगळीच असते, मस्त वाटतं. आणि आणि कशी वळीनं <laughs> चाललेत बघा नाही मुलं, छान वाटते ना. हे दर शनिवारी रविवारी हे असतं. त्या दिवशी बर्थडे होता त्यामुळे फुलं वगैरे सगळीकडं हे केले होते बाबांचं. आता हे दुसऱ्या शनिवारचं आणि रविवारचं दर्शन करायला आलेले हे महाराज आहेत, इथे सेवा करतात इथे. त्यांचं हे सर्व म्हणजे असं दुसऱ्या दिवशीचं हे होतं सर्व. ज्या दिवशी बर्थडे होता त्या दिवशी किती हे केलं होतं ना. आणि दर शनिवारी रविवारी पण हे लोकं हे करतात, देवाला फुल हार वगैरे सगळं हे करतात. पण त्या दिवशी खूपच असं कार्यक्रम मस्तच होता त्या दिवशी. आणि ब्लँकेट दर रविवारी वाटतात गरिबांना. हे बघा, ह्यावेळेस सगळ्या लेडीजला बोलवलेलं आणि ब्लँकेट देत होते रविवारी. आमच्या इथून खूप लांब असल्यामुळं होत नाही जायचं, पण तरी पण आम्ही प्रयत्न करतोय की चला बाबा आपण जाऊया आणि दर्शन करून येऊया. आणि थंडी पण खूप वाढली इथे, त्यामुळं जसं होईल तसं, असं नाही बोलायला पाहिजे, टाईम काढून देवाला जायच पाहिजे, पण जाऊया. दोन वेळाच तर जाऊन आलो आहे. हे बघा, हे सगळं ब्लँकेट वगैरे दिले होते. नंतर आम्ही तिथून रात्रीचं जेवायला गेलेलो. हे अनलिमिटेड जेवण होतं. पहिलं स्टार्टरमध्ये नूडल्स, पाणीपुरी, मंचुरियन हे सर्व होतं आणि नंतरनं जेवण होतं. आणि हे अनलिमिटेड होतं. हे जेवणमध्ये भाजी चपाती, पुरी भाजी, भाजीपाव, डाळबाटी, पनीरची भाजी, छोले भटुरे वगैरे असं सगळं होतं. आम्ही जे जे घ्यायचं आहे तेच घेतलं होतं. असं नाही की आहे म्हणून घ्या. आणि अनलिमिटेड आम्ही जेवायला गेलेलो. आणि नंतर ना दुसऱ्या दिवशी आम्ही पुष्पा टू पिक्चर बघायला गेलेलो. <laughs> माझे मिस्टर आणि दोघे. हे बघा, झुकेगा नाही साला. <laughs> कोणी कोणी पिक्चर बघितलं आहे सांगा. आणि हे थिएटरमध्ये आम्ही आत एंट्री करताच हे एक साईडला हे बघा, हे कसं होतं ना, एकदम स्केरी, म्हणजे असं वाटत होतं इथून आता भूतच येईल. खूपच असं डरावणं होतं, म्हणून तिथला व्हिडिओ शूट केला होता मी. <laughs> किती भयंकर वाटते ना. <laughs> नंतर आम्ही थिएटरमध्ये आतमध्ये गेलो होतो. मी हेअर कट केलेले आहेत. हे माझे मिस्टर.
आणि चालू झाला होता. आम्ही काहीतरी की साडेसहाच्या ह्याला गेलेलो. माझ्या मिस्टरांना ड्युटीमुळे नाही टाईम भेटत, त्यामुळे जसं टाईम भेटेल तसं जातो आम्ही. आणि कोणी कोणी बघितला पुष्पा टू नक्की सांगा. नंतर न साडेतीन तासाचा पिक्चर असल्यामुळे नंतर आम्ही बाहेर निघालो की तिथून बाहेरूनच थोडं खाऊन आलो होतो. पुष्पा वन नंतर पुष्पा टू यायला किती वेळ लागला होता ना. आता हा काहीतरी तिसरा भाग मार्च एप्रिलमध्ये येतो आहे. हे ट्रेनच्या इथे एकदम प्लेन जागा होती ना, आम्ही थांबलेलो, तर ती कशी जात होती त्यासाठी मी हे व्हिडिओ शूट केलेलं. किती भयंकर वाटते बघा हे. <laughs> झुकेगा नाही साला. हे हे छोले कुलचे घेतले होते आणि लाईव्ह ढोकळा घेतला होता. कसं वाटलं तुम्हाला मंदिर? दर्शन करून घ्या. जय श्रीराम.